मुकुंदनगर भवानी पेठ परिसरातील नागरिक त्रस्त, 6 महिन्यांपासून तक्रारीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. मुकुंदनगर 50 संडास भवानी पेठ परिसरातील नागरिक गेल्या 6 महिन्यांपासून गंभीर समस्यांना सामोरं जात आहेत. परिसरातील सांडपाणी व जलनिचरा व्यवस्थित न झाल्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरते. या संदर्भात संबंधित अधिकारी फत्तेवाले साहेब यांच्याकडे वारंवार तक्रार करण्यात आली असून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. स्थानिक नागरिकांनी आयुक्त साहेबांना निवेदन देत समस्या तातडीनं मार्गी लावावी अशी मागणी केली आहे. आम्ही गेले 6 महिने तक्रार करत आहोत, परंतु आमच्या घरात अजूनही पाणी शिरतंय. लहान मुलं, महिला आणि वयोवृद्धांना याचा फार त्रास होत आहे. आरोग्य धोक्यात आलंय. आयुक्त साहेबांनी व्यक्तिगत लक्ष घालून आमच्या समस्येचं निवारण करावं हीच आमची अपेक्षा आहे, असं नागरिकांनी सांगितलंय. नागरिकांच्या मते प्रशासनाकडून वेळोवेळी आश्वासनं दिली गेली, पण प्रत्यक्षात कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे त्यांनी आता थेट आयुक्तांकडे धाव घेऊन तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी.